लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत अमरावती येथील एक लहानू भक्त आहेत,
संजय श्रीराम राठोड.
ज्यांच्या वडिलांना सुद्धा प्रत्यक्ष सेवा करण्याची संधी मिळाली, असे लहानुजी भक्त आपल्यासोबत आहेत. तर दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
संजय श्रीराम राठोड, गौरक्षण चौक, अमरावती.
अच्छा, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगा तुम्ही.
माझे वडील यांचे भक्तच होते लहानुजी महाराजांचे.
हो.
दर गुरुवारी इथे यायचे.
हो.
आणि आमचे एक नातेवाईक होते मधुकरराव गवारे, त्यांच्याकडे नेहमी पारायण होत असतं.
बर. हो. बर.
त्यांनी पोथी मला आणून दिली की बा तुमच्या बाबांचा फोटो महाराजांसोबत आहे, म्हणून आम्हाला माहीत झालं.
हो.
पण भक्त आहे महाराजांचे वडील आमचे लहानपण आम्हाला माहीतच आहे, पण ते पोथी आणल्यानंतर त्यात प्रत्यक्ष फोटो आहे महाराजांचा.
असं काय? हो. हो. जलाराम नगरला राहतात ते गवारे, ड्रायव्हिंग स्कूलवाले.
हां हां हां, हो गवारे, बस बस बरोबर.
त्यांच्याकडली सुद्धा आपली मुलाखत झाली आहे त्यांची.
हो, हां हां,
तर हा जो फोटो आहे, तर त्यावेळेस तुमचे वडील इथे सेवे दर गुरुवारी येत असल्या कारणानं तो प्रसंग बाबांच्या सेवेचा बाबांनी आणला असं समजतो मी.
यायचे. हो हो हो,
बाबांनी आणला आणि पहा प्रसिद्धी तुम्हाला सुद्धा माहीत नव्हतं.
नाही,
आता कित्येक तरी फोटो आहे त्या काळातले, परंतु कोणाचे कोण नातेवाईक काही माहीत नसते, आहे की नाही?
हो हो, नाही.
आपला परिचय नसते, पण काही काही लोकांना माहिती आहे. तर तुम्हाला जे काही लहानुजी बाबांचे अनुभव आलेले असतील ते सांगा एखादा प्रसंग.
माझे वडील मृत्यूसमयी, आता माझ्या वडिलांचा मृत्यू वयाच्या 98 वर्षात झाला.
हां. बरं.
आणि त्यांनी फोटो, महाराजांचा फोटो सांगितला घ्यायला, मस्तकाला लावला आणि देवपाटात ठेवून द्या मला,
हो. असं काय?
आणि मी लायनाकडे जातो म्हणून.
हो काय? पहा, हा एक साक्षात्कार घडला. अंतिम दर्शन समजा वडिलाचं, वडिलांनी अंतिम दर्शन घेतलं बाबाजीचं आणि इहलोकाला चालले गेले दर्शन, असं झालं.
अंतिम. हो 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 हो
बरोबर. तर तुम्हाला काही अनुभव आलेत का बाबाजीच्या आता जीवन प्रवासात?
हो, आम्हाला सगळं काही महाराजांच्या कृपेनं सगळं ठीक आहे, आमचं सगळ्या फॅमिलीचं ठीक आहे.
हो. असं काय?
तर आम्ही या तिथीला, आजच्या तिथीला आईच्या मृत्यूच्या तारखेचं हे घेतलेलं आहे, जेवणाचं, अन्नदानाचं.
हो. अन्नदान. हो.
तर आम्ही या तारखेला बरोबर इथे हजर राहतो आजच्या दिवशी.
हजर राहता असं काय?
हो, दरवर्षी.
दरवर्षी? बापरे. आज योगायोगाने विजयादशमीच्या दिवशी तिथी आली.
आज विजयादशमी आला.
अच्छा, ही तिथी आली म्हणून तुम्ही सगळं कुटुंब इथं हजर आहात.
हां, हो हो,
तर असे वर्षातून तुम्ही किती वेळा येता दर्शनाला?
मध्ये मध्ये दर्शनाला आम्ही नागपूर अमरावती दोन ठिकाणी घर असल्यामुळे आम्ही जाताना येताना दर्शन घेतोच महाराजांचं.
कोणत्या? हो, बाबाजीचं.
हो.
असं काय, घेतल्याशिवाय राहत नाही दर्शन.
नाही,
हो. आणि तुम्ही काय करता आता स्वतः?
आता सध्या काही नाही, मी रिटायर्ड आहे. माझा कॅटरिंगचा व्यवसाय होता नागपूरला, आता तो बंद केला.
बरं, बंद केलं.
तो बिझनेस माझ्या भावाच्या मुलांना देऊन टाकला, त्याचीही खूप भरभराट आहे
असं काय. तर बाबाजीची भक्ती त्यांना सुद्धा आहे.
त्यांनाही. हो, नागपूरहून गुलाबजाम आले आता महाराजांच्या ह्याच्यासाठी, नैवेद्यासाठी.
असं काय. हो काय? अन्न, अच्छा, बर, हो काय.
आता 5 मिनटं झाले घेऊन आलो, नागपूरहून आले.
म्हणजे तुमची दृढ भक्ती आहे, दृढ विश्वास आहे बाबाजी.
हो, विश्वास.
आणि ही जी तुम्हाला अध्यात्माचा वारसा मिळाला, बाबाजीच्या भक्तीचा मार्ग मिळाला, हा वडिलांकडूनच मिळाला.
हो हो
वडिलांना प्रत्यक्ष जे काही अनुभव आले त्या माध्यमातून तुम्हाला हे वारसा मिळाला, वसा मिळाला.
हो. आता एक 2-4 दिवस आधी महाराजांचं 21 अध्यायाचं पारायण झालं इथे गाडगे बाबाच्या इथे, तिथे आम्ही पारायण पण केलं अंबादास महाराजांच्यासाठी.
हो हो, गाडगेनगरला. हो, होते का रविवार? हो, रविवारला ते अलायन्स हॉस्पिटलला आहे बरोबर.
तब्येत ते ॲडमिट आहेत अंबादास महाराज. हां, तर त्या पारायणसुद्धा आम्ही सर्व फॅमिलीने केलं.
तर ते होते का तुम्ही? अच्छा, गुरुदेव नगरला झालं ते.
हो, होतं. हो, महाराजां नाही, गाडगे महाराजच्या मंदिराच्या मागचा त्यांचा जो हॉल आहे तिथे झालं.
हो हो, गाडगे नगरला, बरं, तिथे होते तुम्ही.
हो, तिथे होता. हो हो हो, पारायण केलं.
तर संस्थांच्या बाबतीत एक थोडक्यात सांगतो की इथे अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या योजना तर आहेच बाबांच्या, परंतु अलीकडे एक लहानू प्रसादालय, जेणेकरून उत्सवामध्ये भक्तांची खूप गर्दी होते आणि गैरसोय होऊ नये बा म्हणून त्या पद्धतीचे एक प्रसादालयाचं बांधकाम इथे सुरू आहे. तर या प्रसादालयाकरता सुद्धा लहानू भक्तांना, मी सगळ्या लहानू भक्तांना आवाहन करतो की आपण फुल नाही फुलाची पाकळी त्या कार्याला सुद्धा सहकार्य केलं पाहिजे.
जरूर जरूर जरूर, बिलकुल सहकार्य करतो 100%.
तर आज तुम्ही जे काही थोडक्यात का होईना वडिलांचे अनुभव सांगितले, तुमचे अनुभव सांगितले, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुदेव, जय लहानुजी जी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.